नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चर्चा करायची आहे ती म्हणजे इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेतील समाजशास्त्र विषयाचा पेपर नेमकेपणानं कसा लिहावा. तर विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या दिवशी तुमचा समाजशास्त्र विषयाचा पेपर आहे त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही शांतपणे झोप घेतली पाहिजे. जर चांगली तुम्ही झोप घेतली तर त्याचा परिणाम निश्चितच तुमच्या स्मरणावर होईल आणि जो अभ्यास केलेला आहे तो अभ्यास तुम्हाला परीक्षेच्या दिवशी नेमकेपणानं आठवेल. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही परीक्षेला जाताना तुमचा आहार जो आहे हा आहार अतिशय हलका करून जा. म्हणजे एखादा मांसाहारासारखा तुम्ही अन्न पदार्थ तुमच्या जेवणामध्ये घेऊ नका, जेणेकरून त्याचा परिणाम होऊन तुम्हाला त्या दिवशी गुंगी येण्याची शक्यता आहे किंवा झोप येण्याची शक्यता आहे. परीक्षेला बसल्यानंतर ज्यावेळी तुमच्या हातामध्ये प्रश्नपत्रिका येईल ती प्रश्नपत्रिका 2-3 मिनिटांमध्ये शांतपणे वाचून घ्या आणि मगच उत्तरपत्रिकाचं लिखाण करायला सुरुवात करा. उत्तरपत्रिका लिहिताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, विशेष करून समाजशास्त्र विषयाच्या बाबतीमध्ये प्रश्नपत्रिकेतील प्रश्नांचा जो क्रम आहे त्याच क्रमानं तुम्ही उत्तरपत्रिका लिहिली पाहिजे. कोणत्याही ताणतणावाशिवाय तुम्ही परीक्षा द्या आणि आत्मविश्वासानं परीक्षेला सामोरं जा. आता आपण समाजशास्त्र विषयाच्या बाबतीमध्ये प्रत्येक प्रश्न उत्तरपत्रिकेमध्ये नेमकेपणानं आणि अचूकपणे कसा लिहायचा याचं मार्गदर्शन जे आहे हे मार्गदर्शन प्रत्यक्ष मॉडेल आन्सरच्या माध्यमातून आपण पाहूया. आता सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न क्रमांक 1 अ यामध्ये 5 विधान आपल्याला दिले असतील आणि जे 3 पर्याय आहेत या 3 पर्यायामधून आपल्याला एक अचूक पर्याय हा त्यामध्ये घालायचा आहे आणि पूर्ण विधान लिहायचं आहे. इथं फक्त तुम्ही जो पर्याय अचूक आहे तो केवळ एका शब्दाचा वापर करू नका, तर जो अचूक पर्याय आहे तो विधानामध्ये घालून पूर्ण विधान तुम्ही लिहायला पाहिजे. एक विधान इथे लिहिल्यानंतर एक ओळ मध्ये सोडा आणि पुन्हा मग दुसरं विधान लिहा. असे 5 तुम्हाला प्रश्न लिहायचे आहेत आणि मग त्यानंतर हे खालील जे पेज रिकामा आहे किंवा शिल्लक आहे त्याचा काही वापर करायचा नाही. म्हणजे प्रश्न क्रमांक 1 अ साठी तुम्हाला पूर्ण एक पेजचा वापर करायचा आहे आणि प्रश्न क्रमांक 1 ब जो आहे हा नेक्स्ट पेजवर लिहायचा आहे. आता हा बघा, हा प्रश्न क्रमांक 1 ब तो चुकी जोडी ओळखा आणि जोडी दुरुस्त करून लिहा असा आहे. तर 4 ज्या एकूण जोड्या लिहिलेल्या आहेत ह्या 4 जोड्यांच्या पैकी 3 जोड्या ज्या आहेत त्या 3 जोड्या बरोबर आहेत आणि कोणती तरी एक जोडी ही चुकलेली आहे. तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये लिहिताना काय करायचं, जी जोडी नेमकेपणाने चुकलेली आहे तीच जोडी बरोबर दुरुस्त करून लिहायची. आता प्रश्न क्रमांक 1 क यामध्ये चौकटीमध्ये काही संज्ञा दिलेल्या आहेत आणि ह्या चौकटीमध्ये दिलेल्या संज्ञा ज्या आहेत ह्या संज्ञांना लागू होणारं जे खालील विधान आहे म्हणजे ते विधान पहिल्यांदा लिहायचं आणि त्यामध्ये चौकटीतली कोणती संज्ञा लागू होते ती विधानाच्या बरोबर समोर लिहायची. एक विधान पूर्ण झाल्यानंतर मग एक ओळ सोडायची, पुन्हा दुसरं, तिसरं, चौथं आणि पाचवं. प्रत्येक विधानानंतर एक ओळ सोडा आणि त्यानंतर खालचं पेज जे आहे हे खालचं पेज पुन्हा रिकामं सोडा. म्हणजे प्रत्येक नवीन प्रश्नासाठी तुम्हाला नवीन पेजचा वापर करायचा आहे. प्रश्न 1 ड जो आहे तो अधोरेखित शब्दाच्या ठिकाणी अचूक शब्द लिहून विधाने पूर्ण करा असा आहे. त्यामुळे तो चुकीचा शब्द बाजूला काढून तुम्हाला जो शब्द अचूक आहे किंवा बरोबर आहे तो शब्द त्या ठिकाणी घालायचा आहे. म्हणजे ऑब्जेक्टिव्हचा हा प्रश्न क्रमांक 1 जो आहे हा एकूण 20 मार्कासाठी आहे. हे 20 मार्क जे आहेत हे मला वाटते की तुम्ही जी उत्तरपत्रिका लिहिताय आणि तुमचा प्रभाव हा एक्झामिनरवर टाकण्यासाठी हे ऑब्जेक्टिव्हचे 20 प्रश्न जे आहेत हे खूप महत्वाचे आहेत. जर तुमचे 20च्या 20 प्रश्न बरोबर आले तर एक्झामिनरला नक्की वाटेल की हा विद्यार्थी खूप हुशार आहे आणि त्याचा परिणाम कदाचित पुढच्या उत्तरपत्रिका तपासताना होईल आणि त्याप्रमाणे गुणदान कदाचित केले जाण्याची शक्यता आहे. आता प्रश्न क्रमांक 2 जो आहे तो टिपा लिहा असा आहे. तुम्ही टिपा लिहिताना एक काळजी घ्यायची की फक्त टिपा लिहा हाच प्रश्न नव्हे, विशेष करून समाजशास्त्राची उत्तरपत्रिका लिहिताना तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर जे आहे हे निबंध वजा लिहायचं नाही. एक मुद्दा लिहिल्यानंतर त्याच्याखाली एक ओळ सोडली पाहिजे आणि मग दुसरा, तिसरा आणि चौथा. त्यामुळे तुम्ही काय केलं पाहिजे, 4 मार्काच्या प्रश्नासाठी किमान 4 मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे. म्हणजे मुद्दा लिहिला, त्याच्या खाली त्याच्या त्या मुद्द्यात स्पष्टीकरण केलं आणि मग स्पष्टीकरण पूर्ण झाल्यानंतर एक ओळ सोडायची आणि त्यानंतर मग दुसरा मुद्दा. आता जाऊया आपण प्रश्न क्रमांक 3 कडे. प्रश्न क्रमांक 3 आहे फरक स्पष्ट करा. अनेक विद्यार्थी फरक स्पष्ट करताना काय करतात, वर एक पॅराग्राफ लिहायचा आणि खाली एक पॅराग्राफ लिहायचा. तर असा फरक स्पष्ट करायचा नाही. फरक स्पष्ट करताना नेहमी लक्षात ठेवायचं की जो तुम्हाला लिहिण्यासाठी जागा आहे समास सोडून, तर त्या जागेचे 2 भाग तुम्ही केले पाहिजेत. एक तर घडी घालून करा किंवा पेन्सिलच्या सहाय्याने करा किंवा पेनाच्या सहाय्याने करा आणि फरकाचे बरोबर समोरासमोर मुद्दे असे 4 लिहिले पाहिजेत. एक मुद्दा लिहिल्यानंतर एक ओळ सोडली पाहिजे आणि त्यानंतर दुसरा मुद्दा लिहिला पाहिजे. प्रत्येक मुद्द्याच्या मध्ये एक ओळ सोडलेली असणं अपेक्षित आहे. मला वाटतं की एका पेजवर हे तुमचं उत्तर बसेल, काही प्रश्नासाठी दुसरं पेज लागण्याची शक्यता आहे. चौथा प्रश्न जो आहे तो संकल्पना उदाहरणासह स्पष्ट करा. या संकल्पना स्पष्ट करताना नेमकेपणाने तुम्ही त्याचा अर्थ लिहिणं अपेक्षित आहे आणि त्यासोबत तुम्ही त्याचं उदाहरण देखील दिलं पाहिजे. म्हणजे ती संकल्पना स्पष्ट करण्यासाठी तुम्ही 3 मुद्दे वापरा. एखाद्या प्रश्नासाठी समजा मुद्दे नसतील तर त्याला तुम्ही नंबरिंग करा, 1 2 3 अशी एक एक ओळ सोडून तुम्ही 3 विधानं लिहा. म्हणजे 3 विधानासाठी 3 मार्क्स आणि उदाहरणासाठी 1 मार्क्स, असे 4 मार्क्स तुम्हाला पडतील. त्यामुळे उदाहरण द्यायला यामध्ये चुकू नका. प्रश्न क्रमांक 5 जो आहे, प्रश्न क्रमांक 5 मध्ये 2 भाग आहेत, एक अ आणि ब. अ मध्ये काय आहे की संकल्पना चित्र आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये जसं संकल्पना चित्र आहे तशाच पद्धतीने तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये ते फिल करायचं आहे. म्हणजे 4 मार्कासाठी 4 मुद्दे तुम्हाला लिहावे लागतील. ब मध्ये काय आहे, खालील विधान सत्य की असत्य आहे हे ओळखून ते स्पष्ट करा. तर या प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात करताना तुम्हाला सुरुवातच करताना वरील विधान हे सत्य आहे हे पहिल्यांदा लिहायचं. म्हणजे सत्य आहे की असत्य आहे हे पहिल्या ओळीमध्ये लिहायचं आणि ते सत्य का आहे तर त्याची तुम्ही 3 कारणं खाली द्यायची आहेत. म्हणजे सत्य की असत्य हे ओळखण्यासाठी 1 मार्क असेल आणि त्याची 3 जी खाली कारणं तुम्ही लिहिलेला आहात तर त्यासाठी 3 मार्क्स असतील, असे एकूण 4 मार्क्स असतील. हा प्रश्न क्रमांक 5 ब झाला. आता प्रश्न क्रमांक 6 अ जो आहे तो उतार्यावर आधारित आहे. आपलं पाठ्यपुस्तक जे आहे त्या पाठ्यपुस्तकामध्ये विभाग 2 मध्ये जे उतारे दिलेले आहेत त्याच उतार्यापैकी एक उतारा तुम्हाला या प्रश्नपत्रिकेमध्ये येईल आणि त्या उतार्यावर तुम्हाला 2 प्रश्न विचारले जातील, 3-3 मार्कासाठी 2 प्रश्न. आता ह्या प्रश्नाची उत्तर लिहिताना असं अपेक्षित आहे की तुम्ही हा उतारा वाचला पाहिजे आणि त्या उतार्याचं तुम्ही आकलन करून घेतलं पाहिजे आणि मग त्या आकलनावर आधारित या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहायची आहेत. आणि त्याला नंबरिंग करा 1 2 3, म्हणजे एक्झाम तुम्हाला 3 मार्क अगदी सहजपणे देईल. प्रश्न क्रमांक 6 ब जो आहे, आपलं व्यक्तिगत मत नोंदवा असा आहे. अनेक विद्यार्थ्यांना वाटेल की हा प्रश्न मी कधी वाचलाच नाही, मी याचा कधी अभ्यासच केला नाही. पण हा प्रश्न जो आहे हा प्रश्न तुमच्या पाठ्यपुस्तकामधीलच असेल असं नाही, त्यावर आधारित असेल, पण हा जनरल प्रश्न विचारला जाईल. आणि व्यक्तिगत मत नोंदवायचं ज्या अर्थी आहे तर तुम्ही ते तुमच्या पद्धतीनं ज्या ताकदीनं ते मत तुमचं मांडाल त्यावर तुम्हाला हे 4 मार्क्स मिळण्याची शक्यता असते. तुम्ही प्रभावीपणे याचं जर उत्तर दिला तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क्स मिळतील. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या की तुमचं व्यक्तिगत मत ज्यावेळी मांडायला सांगितलेलं आहे, ज्यावेळी तुम्ही कशाही पद्धतीने ते मत मांडाल त्यावेळी ते चुकीचं असू शकणार नाही. फक्त ते प्रभावीपणे जर तुम्ही लिहिला तर तिथे 4 मार्क्स पडतील किंवा 2 मार्क्स पडण्याची शक्यता नक्की आहे. आता प्रश्न राहिला हा शेवटचा प्रश्न क्रमांक 7, हा सविस्तर उत्तरे लिहा असा आहे. आता यामध्ये विशेष करून 2 टप्प्यामध्ये हा प्रश्न विचारला जाईल. उदाहरणार्थ कसा असेल, आदिवासी समुदायाच्या समस्या सांगून त्या समस्या सोडवण्यासाठीचे उपाय सांगा. म्हणजे समस्यासाठी 5 मार्क्स आणि उपाययोजनासाठी 5 मार्क्स, असं 2 टप्प्यामध्ये हा प्रश्न असेल. आणि हा प्रश्न 10 मार्कासाठी आहे. त्यामुळे तुम्ही समस्येचे 5 मुद्दे लिहा आणि उपाययोजनांचे 5 मुद्दे लिहा, त्यामुळे 10 पैकी तुम्हाला मार्क्स पडण्याची शक्यता आहे. ते व्यवस्थित चांगल्या पद्धतीने लिहिलं तर 9, 9.5 नक्की तुम्हाला मार्क्स पडतील. पण तुम्ही पेपर लिहिताना जर हा प्रश्न जर स्किप केला किंवा तुम्हाला वेळ कमी पडला म्हणून स्किप केला तर 10 मार्क बाजूला जाण्याची शक्यता आहे आणि तुमचा 80 मार्काच्या पेपरपैकी 70 मार्क्स पैकीच तुम्ही पेपर लिहिला जाईल आणि त्यामुळे मार्क्स तुमचे कमी होतील. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये हा शेवटचा प्रश्न तुम्ही अजिबात स्किप करायचा नाही. सगळे प्रश्न लिहायचे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स पडण्याची शक्यता वाढेल. तर मित्रांनो, मी दिलेल्या ह्या सगळ्या सूचना ज्या आहेत ह्या सगळ्या सूचनांचा तुम्ही अवलंब तुमच्या बोर्ड परीक्षेमध्ये समाजशास्त्राचा पेपर लिहिताना करा आणि नक्की याचा फायदा होऊन तुम्हाला समाजशास्त्र विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क्स पडतील याची नक्की मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा.